नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय असणारी मालिका आहे. या मालिकेतील अर्णव ईश्वरीच्या जोडीला प्रेक्षक भरभरून प्रेम करत आहे. या दोघांची प्रेम कहाणी थोडी हटके आहे. एकमेकांच्या प्रेमात ते जितके बुडाले आहेत तितकेच ते एकमेकांचा तिरस्कारही करतात. या मालिकेत अभिनेता अभिजित आमकर आणि शर्वरी जोगची मुख्य भूमिका आहे. पण अभिजितची खऱ्या आयुष्यातील मितवा कोण याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. अभिजित आमकर खऱ्या आयुष्यात लोकप्रिय अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरला डेट करत असल्याची चर्चा सध्या कलाविश्वामध्ये सुरू आहे. सोशल मीडियावर नक्षत्रा अनेकदा अभिजित सोबतचे फोटो आणि व्हिडिओ तिच्या अकाउंटवर शेअर करत असताना पाहायला भेटली. दोघांनीही सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांवरचं प्रेमही व्यक्त केलं आहे. याशिवाय जवळच्या मित्रमैत्रिणींनी देखील या फोटोवरून त्यांच्यात प्रेम असल्याचा खुलासा केला आहे. नक्षत्राच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झालं तर तिने लेक माझी लाडकी, चंद्र आहे साक्षीला यांसारख्या मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. त्याचबरोबर ती प्रीतम, सापळा यांसारख्या सिनेमांमध्येही झळकली आहे. तर अभिजित आमकरने अरे वेड्या मना या स्टार प्रवाहवरील मालिकेतून पदार्पण केलं. त्यानंतर त्याने I Prem you, टकाटक, एक सांगायचं यांसारख्या सिनेमांमध्येही त्याने काम केलंय. सध्या तो तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णव हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तू ही रे माझा मितवा ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.